ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयासाठी मागील 25 वर्षात कट्टर मोहिते पाटील विरोधक राहिलेले उत्तम जानकर यांनी आक्रमकपणे प्रचारास सुरुवात केली आहे. उत्तम जानकर यांना सोबत घेण्याचे भाजपचे प्रयत्न फसले असल्याने माळशिरस मतदारसंघात निर्माण झालेला गॅप भरून काढण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातले असल्याचे दिसून येते. तर उत्तम जानकर यांनी मोहिते पाटलांना साथ देण्याचा निर्णय घेतल्यानंतर माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटील विरोधकांनी खडूस येथे बैठक घेतली. तर नंतर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन खासदार निंबाळकर यांचे काम करण्याची ग्वाही दिली होती. त्यामुळे माळशिरस तालुक्यात जरी उत्तम जानकर सोडून गेले असले तरी मोहिते पाटील विरोधक अशी ओळख असलेले अनेक स्थानिक नेते भाजपसोबत असल्याचे चित्र दिसून येते. तर आता मोहिते पाटील परिवारातीलच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहिलेले धवलसिंह मोहिते पाटील यांनी माढा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी थेट आपले बंधू विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवत जवळपास 25,000 मते घेतली होती. माळशिरस तालुक्यात आजही स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यावरील निष्ठा पुढे धवलसिंह मोहिते पाटील यांच्याप्रती बाळगत आलेला मोठा वर्ग आहे. त्यामुळे रणजितसिंह निंबाळकर यांना माळशिरस तालुक्यातून निर्माण झालेला मोठा पिछाडीचा धोका कमी होणार का, हे आता निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.